आता बातम्या पाहूया विस्ताराने. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत. सोबतच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात केला गेला आहे. तर उद्या मतमोजणी होते आणि त्यासाठी यंत्रणा सज्ज झाल्या. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला उद्या सुरुवात होईल, त्यासाठी राज्यभरात देशभरात सर्व यंत्रणा या सज्ज झालेल्या आहेत. पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झालंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली गेली आहे. अधिक माहिती पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मतमोजणी केंद्रावर एकूण 14,507 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली गेली आहे. राखीव म्हणून 3,377 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक केली गेली आहे. महाराष्ट्रात एकूण 289 हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे. हॉलमध्ये 4,309 मतमोजणीच्या टेबलची व्यवस्था सुद्धा केली गेली आहे. तर कोकणातून आपले प्रतिनिधी सुरेश कौळगेकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेश, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये उद्यासाठी प्रशासनाकडून कशी तयारी केली आहे?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जी मतमोजणी प्रक्रिया आहे ती मंगळवारी 4 जून रोजी होणार आहे. रत्नागिरी येथील FCI godown येथे सकाळी 8 वाजता ही प्रक्रियेला सुरुवात होईल. एकूण 84 टेबलावर 140 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यासाठी बघितलं तर सुमारे 1200 जे अधिकारी कर्मचारी आहेत यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर 50 पोलीस अधिकारी, 356 पोलीस अंमलदार, त्याचबरोबर त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था आहे. याच्यामध्ये CRP असेल, राखीव पोलीस दल असतील आणि जिल्हा पोलीस कर्मचारी असतील यांची यंत्रणा ही सज्ज होणार आहे. यामध्ये लक्षवेधी हे आहे की रत्नागिरी चे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय गायकवाड यांनी एक गृह विभागाकडून आलेला जो हे आहे ती सूचना जारी केली आहे की 4 जूनला कोणीही जी मिरवणूक आहे त्याला परवानगी नाकारलेली आहे. 5 जून पासून प्रक्रिया मिरवणुका काढाव्यात असं त्यांनी आवाहन हे कार्यकर्त्यांना केलं आहे. एकंदर पाहिलं तर संपूर्ण हा जो मतदारसंघ हा हाय व्होल्टेज होता. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे तर महाविकास आघाडीकडून विनायक राऊत हे रिंगणात आहेत. आणि विनायक राऊत हे हॅट्रिक करणार का आणि लोकसभेची पहिल्यांदाच निवडणूक लढतायत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना विजय मिळणार का ही मात्र अपेक्षा 4 जून पर्यंत पाहावं लागणार आहे.
जी सुरेशजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया डॅरिल मिरांडा यांच्याकडे. डॅरिलजी, मुंबईमध्ये आता कशा प्रकारे तयारी केलेली आहे उद्याच्या दिवसासाठी?
जगदीश, लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठीची तयारी पूर्ण झाली असून उद्या 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. मुंबई दक्षिण व दक्षिण मध्य या मतदारसंघाची मतमोजणी ही शिवडी येथील वेअरहाऊस गाडी अड्डा येथे होईल. तर मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, उत्तर मध्य या मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती नेस्को सेंटर गोरेगाव येथे होणार आहे. तर मुंबई उत्तर पूर्व या मतदारसंघाची मतमोजणी उद्यांचल शाळा विक्रोळी इथं होणार आहे. आपण पाहिलं तर मतमोजणी केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी जी आहे ती मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात आली आहे. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर मतमोजणीच्या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. मतमोजणी केंद्र आणि परिसरात प्रतिबंधात्मक आदेश जारी देखील करण्यात आले आहेत. मतमोजणी केंद्रात कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असतील, गॅजेट्स असतील, तसेच मोबाईल नेण्यास प्रतिबंध आहे. तर मतमोजणी केंद्रात ओळखपत्राशिवाय कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. जगदीश.
डॅरिल, असेच जोडलेले राहा. आपल्या सोबत संभाजीनगरहून विजय चिडे सुद्धा जोडलेले आहेत. विजयजी, संभाजीनगर हा अतिसंवेदनशील मतदारसंघ आहे, या ठिकाणी तिरंगी लढत आहे. कशा प्रकारे उद्याच्या दिवसासाठी तयारी केलेली आहे, प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली गेली आहे?
नक्की जर बघितलं तर सध्या छत्रपती संभाजीनगरचं तापमान जे आहे ते 40 ते 42च्या पार आपल्याला गेलं पाहायला मिळालं आहे आणि त्यामुळे आता जर बघितलं तर जिल्हाधिकारी जे आहेत त्यांनी आता नागरिकांना आवाहन केलेलं आहे, उद्या ज्या ठिकाणी मतदान मोजणी आहे त्या ठिकाणी कोणीही गर्दी करू नये, कारण ऊन जो आहे तो जास्त प्रमाणात आहे, याचा फटका जो आहे तो नागरिकांना बसू शकतो. आम्ही तुम्हाला घरपर्यंत ती माहिती पोहोचू असं आवाहन जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. त्याच पद्धतीने बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमधील MIT या कॉलेजमध्ये जे आहे ती मतदान मोजणीची प्रक्रिया आहे ती सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे आणि त्या सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी जर बघितलं तर सुरक्षेची देखील आता जिल्हाधिकाऱ्यांनी जे आहे त्या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावल्याचा पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी 600हून अधिक पोलीस कर्मचारी अधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी काही दुर्घटना घडू नये यासाठी बंदोबस्त केलेला आहे. त्या ठिकाणी जर बघितलं तर पत्रकार असतील किंवा जे नेते असतील त्यांच्यासाठी देखील वेगळी सुविधा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मतदान मोजणी केंद्रावरती जे आहे ते मोबाईलला अलाउड करण्यात आलेलं नाही. त्या ठिकाणी जर बघितलं तर पास देण्यात आलेले, माध्यम प्रतिनिधी असो किंवा नेत्यांचे प्रतिनिधी असेल या दोघांनाही पासेस देण्यात आलेले. त्या पास असल्याशिवाय मतदान मोजणी केंद्रामध्ये कोणालाही आतमध्ये परवानगी दिली जाणार नाही असं स्ट्रिक्ट आदेश जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहे. त्याच पद्धतीने बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर विचार केला तर तिरंगी लढत झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण महायुतीकडून जर बघितलं तर संदीपान भुमरे उमेदवार होते आणि शोभा उमटागुन चंद्रकांत खैरे हे देखील उमेदवार होते. मात्र यापूर्वी जर बघितलं चंद्रकांत खैरे हे सलग 4 वेळा खासदार राहिलेले आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे देखील आता रिंगणामध्ये उतरलेले आहेत. ते देखील विद्यमान खासदार असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगली फिल्डिंग लावली होती. मात्र महायुतीचे उमेदवार जे आहे संदीपान भुमरे हे देखील आता नवीन यामध्ये असले होते, कारण पहिल्यांदा ते लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवली होती. त्यामुळे आता जर बघितलं तर मतदानाचा कौल जो आहे 12 लाख मतदान जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये झालं होतं. या मतदानाचा कौल कोणाकडे गेला हे देखील पाहणं तितकं महत्वाचं ठरणार आहे. जगदीश सर.
तर आपले तीनही रिपोर्टर आपल्यासोबत जोडले होते, सुरेश, डॅरिल आणि विजय, तिघांचंही धन्यवाद. वळूया पुढील बातमीकडे. बातमी.